नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे मित्रांनो, 5 मार्च महिन्याचा हप्ता आजच्या तारखेला जमा झालेला आहे. भरपूर लोकांना तो हप्ता आलेला असेल, बाकींचा जो राहिलेला असेल तो उद्याच्या तारखेला रात्रीपर्यंत येऊन जाईल. सर्वांना जो आहे तो हप्ता मिळणार आहे. ठीक आहे. तर लाडक्या बहिणीचा जो हप्ता होता 3000 रुपये, 1500 प्लस 1500, 1500 रुपये 7 तारखेपर्यंत भरपूर म्हणजे जवळपास सर्वच लोकांच्या अकाउंटला आलेले आहे. आणि आता नंतरचे 1500 रुपये मार्च महिन्याचे जे आहे ते आजच्या तारखेला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे सर्व पात्र लाभार्थी महिला आहे त्या सर्व लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी जो आहे तो महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्याची घोषणा झाली होती, परंतु काही कारणास्तव सर्वांना हप्ता मिळालेला नाही. ठीक आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांच्या ज्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याच्या हप्ते जे आहे ते 1500 प्लस 1500 जमा झालेला आहे. काही लोकांचे राहिलेले असेल, ज्यांचे राहिले असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. तर 2 महिन्याचा जो हप्ता आहे तो आता जवळपास जमा झालेला आहे आणि आजच्या तारखेला सुरुवातसुद्धा झालेली आहे. ठीक आहे. भरपूर लोकांना आज पैसे आलेले असेल, एक वेळा अकाउंट चेक करा. ज्यांना आलेले नसेल त्यांनी उद्यापर्यंत वाट पहा, उद्या रात्रीपर्यंत पूर्ण जणांचे पैसे येऊन जाईल. ठीक आहे. तर तुम्हाला मागच्या वेळी मी सांगितलं होतं, आदिती तटकरे मॅडमने एक ट्विट केलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचे सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झालेली होती. ठीक आहे. ह्या प्रक्रियेच्या अंतर्गत 12 मार्च 2025 पर्यंत दोन्ही हप्ते तुम्हाला देण्यात येणार होते. 1500 प्लस 1500 असे हप्ते येणार आहे, एकूण 3000 रुपये येणार आहे आणि त्याचे काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. ठीक आहे. युद्ध पातळीवर काम सुरू असताना मित्रांनो, जर तुम्हाला लेट झाला हप्ता होऊ शकते कदाचित, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. ठीक आहे. तुम्हाला जो आहे तो तुमचे पैसे पूर्ण मिळेल. ठीक आहे. आता याच्यानंतर मित्रांनो, जो अर्थसंकल्प आहे महाराष्ट्र राज्याचा, त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीकरता जी तरतूद आहे ते 36,000 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुमचे जे बाकीचे हप्ते आहे जे वेळोवेळी मिळणार आहे. ठीक आहे. तर अर्थसंकल्प 2025 जो सादर झालेला होता त्या अर्थसंकल्पामध्ये 36,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारचे टेन्शन घ्यायचं काम नाही. जे हप्ते आहे ते रेग्युलर तुम्हाला इथून मिळेल. ठीक आहे. राहिला प्रश्न 2100 रुपयांचा, जो 2100 रुपये हप्ता करण्याची जी घोषणा केलेली होती ते सध्या तरी होणार नाही. ठीक आहे. कारण की त्याची काही तरतूद असेल, त्याचा काही उल्लेख बजेटमध्ये करण्यात आलेला नाही. परंतु मार्च महिन्यानंतर जे आहे ते थोडेफार चान्सेस आहेत 2100 रुपये व्हायचे, परंतु थोडेफार आहे. ठीक आहे. म्हणजे 100%मध्ये फक्त 10%चे चान्स आहे 2100 रुपये हप्ता होण्याची, नाहीतर मग 1500 रुपये तुम्हाला इथून रेग्युलर मिळेल. 2100 रुपये हप्ता सध्या तरी होणार नाही. ठीक आहे. तर लगेच तुमचं बँक जे स्टेटमेंट आहे ते चेक करा. जे 1500 रुपये आलेले आहे ते मार्च महिन्याचे आले की नाही आले एकदा चेक करा. आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ज्यांचे आले असेल त्यांनीसुद्धा कमेंट करा. उद्यापर्यंत तुमचा हप्ता जमा होईल. उद्या नाही आला तर मित्रांनो घाबरण्याची गरज नाही, तुमचा हप्ता पूर्णपणे तुम्हाला मिळेल. आणखी काही अपडेट माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.